युवक काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्ष यांच्यासह वाढत्या बेरोजगारी विरोधात भजेतळ आंदोलन. आतापर्यंत सरकारने फक्त खोटे आश्वासन देऊन युवकांची केली फसवणूक. युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिकेत मापारी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिकेत मापारी यांच्या नेतृत्वात आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी लोणार येथे बसस्टँडसमोर शेकडो युवकांच्या उपस्थितीमध्ये वडे भजे तोडा आंदोलन करण्यात आले. यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अनिकेत मापारी यांनी बोलताना सांगितले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील युवकांची फसवणूक केली आहे. बेरोजगारांना कोणत्याही प्रकारच्या नोकऱ्या नाही. देशातील अनेक युवक नोकऱ्यांपासून वंचित आहे. अनेकांजवळ डिप्लोमा, डिग्री असून सुद्धा त्यांना हॉटेलवर, दुकानावर, मिस्त्रीच्या हाताखाली कामाला जावे लागत आहे. यापेक्षा मोठी दुर्दैव नाही. यावेळी नोकरीचोर हद्दी छोड सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. या आंदोलनात युवक काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचे गाऊन परिधान करून MBA वडापाववाला, इंजिनियर चायवाला अशी फलक रस्त्यावर घेऊन उतरले. त्यानंतर प्रतिकात्मक पद्धतीने वडापाव आणि चहा विक्री करून देशातील बेरोजगारीचा तीव्र प्रश्न अधोरेखित केला. पुढे बोलताना अनिकेत मापारे यांनी सांगितले की मोदी सरकारने दरवर्षी 2 कोटी रोजगार देण्याचं आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात देशातील युवक बेरोजगारीच्या दलदलीत अडकले आहेत. शिक्षण घेऊनही लाखो तरुणांना रोजगार मिळत नाही, ही शोकांतिका आहे. यामुळे युवक काँग्रेसतर्फे आजच्या दिवशी पंतप्रधानांना विशेष शुभेच्छा देत निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलनाला स्थानिक नागरिकांनीही पाठिंबा दर्शवला. सोशल मीडियावर देखील राष्ट्रीय बेरोजगार दिवस आणि नॅशनल अनएम्प्लॉयमेंट डे हे हॅशटॅग ट्रेंड होत असून देशभरातील युवक आपला संताप व्यक्त करत आहेत. यावेळी युवक काँग्रेसचे मेहकर विधानसभा मतदारसंघाचे विभागीय अध्यक्ष भरत राठोड, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष अमोल सोनूने, युवक काँग्रेस शहर अध्यक्ष विकास मोरे यांनी कार्यक्रम मोठ्या प्रमाणात यशस्वी व्हावी यासाठी प्रयत्न केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये लोणार शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेख समद शेख अहमद, माजी पंचायत समिती सभापती ज्ञानेश्वर चिभडे, माजी नगरसेवक संतोष मापारी, माजी नगरसेवक शेख रऊफ शेख मेहबूब, माजी नगरसेवक शेख करामत शेख गुलाब, माजी नगरसेवक शेख असलम शेख कासम, शुभम चाटे, एजाज खान, ओम पाटोळे, गौरव धुमाळ, गोपाल आखाडे, शेख अजमत शेख अनामत, रहमान नौरंगाबादी आदी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.